घरेलू कामगारांसाठी पावसाळी अधिवेशनामध्ये लक्ष वेधू खासदार विशालदादा पाटील. 16 जून घरेलू कामगार दिनाचं औचित्य साधत क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटनेच्या वतीने आपला खासदार प्रतिबद्ध खासदार या अभियानाचा समारोप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. त्याचसोबत मिरज पंचायत समितीचे माजी सभापती माननीय अण्णासाहेब कोरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय शाहीन शेख, संघटनेचे अध्यक्ष माननीय किरण कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष माननीय नितीन सोनवणे, कॉम्रेड PD Kundale, माननीय जाहीर मुजावर, माननीय कमलताई शिर्के, माननीय जयसिंग राजपूत आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माननीय विशालदादा पाटील बोलताना म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार देशभरातील घरेलू कामगारांच्यासाठी एक सर्वकष केंद्रीय घरेलू कामगार कायद्याची निर्मिती करणे हे घरेलू कामगाराच्या न्यायाच्या आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. वास्तविक सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने एका फौजदारी स्वरूपाच्या विशेष याचिकेवर हा निर्णय दिला असला तरी अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार भूमिका घेताना दिसत नाही आणि म्हणून देशभरातील खासदारांनी या बाबतीतील भूमिका लोकसभेमध्ये मांडावी, जेणेकरून केंद्र सरकार कायद्याच्या अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून निर्णय घेईल. येणाऱ्या 21 जुलैच्या पावसाळी अधिवेशनात याबाबतीत भूमिका मांडण्याचा मी प्रयत्न करेन. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत कायद्याच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने भूमिकेचे समर्थन केले. या कार्यक्रमासाठी सांगली मिरज परिसरातील 200 पेक्षा जास्त घरेलू कामगारांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, मिरज.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.